Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आणि आम्हा सर्वांचे नेते हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे. सर्वप्रथम मी यांना मानाचा मुजरा, या सर्वांना मानाचा मुजरा. आणि आज जो आम्ही इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आश्वासन भंग मोर्चा हा जो आयोजित केलेला आहे, ह्याचं मूळ कारण 2019ची निवडणूक, विधानसभेची निवडणुकीमध्ये या भागामधील लोकप्रतिनिधींनी आपल्याला काही आश्वासनं दिली होती. त्या आश्वासनाचा यांना विसर पडलेला आहे. पण हा मोर्चा जो आहे एका कुणाच्या व्यक्तिगत विरोधात नाहीये किंवा कुणाच्या द्वेषापायी नाहीये, तर हा फक्त त्यांच्या जो आश्वासनाचा जो त्यांना विसर पडलेला आहे, त्या आश्वासनांची त्यांना आठवण करून देण्यासाठी की त्यांनी 2019 मध्ये आपल्या जनतेला काय आश्वासनं दिली होती, हे आठवण करून देण्यासाठी. कसं असतं, कधी कधी सकाळी झोपलेला असतो, त्याला उठवायला पण लागतं, झटका द्यावा लागतो, उठत नसेल तर त्याला पाणी टाकावं लागतं, नसेल उठत तर दांडग्याने घालावं लागतं. तसंच आज या लोकांना एक गाढ झोपेत आहेत, 3 वर्ष झाले, यांनी काय आश्वासन दिले यांना लक्षात नाहीये. ते आठवण करून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज हा मोर्चा करण्यात आलेला आहे. आणि आज होतंय काय, आज सगळ्यात महत्वाचा विषय जर विचार केला तर 1947 ला देश स्वातंत्र्य झाला, 2022 15 ऑगस्ट 2022 ला स्वातंत्र्याचे आपले 75 वर्ष आपण पूर्ण केले. पण 75 वर्षामध्ये जर विचार केला तर प्रत्येक वेळेस हेच आश्वासन आपल्याला मूलभूत एकच आश्वासन असतात प्रत्येक निवडणुकीला, पाणी, रस्ता, वीज. ह्याच्या व्यतिरिक्त 75 वर्ष गेले, यांची आश्वासनं 75 वर्षापूर्वी तेच होते आणि 75 वर्षानंतर ही तेच आहेत. आणि हे होतं कशामुळं? माननीय राजसाहेब ठाकरेंनी एका सभेमध्ये सांगितलं होतं, जोपर्यंत लोकांना यांनी या सगळ्या पक्षांनी, या चारही नालायक पक्षांनी लोकांना गृहीत धरलेलं आहे की ते म्हणतील, ते आश्वासन देतील, जनता येईल, मतदान करेल आणि 5 वर्षानंतर विचारणार सुद्धा नाही यांना की तुम्ही आश्वासन दिलेलं तुमच्या लक्षात आहे का, विसरून जातील आणि परत निवडणुकीला हे लाज सोडलेले लोक बिनलाजासारखे परत तुमच्याकडे येतात, परत तेच आश्वासनं देतात आणि परत निवडून येतात. राजसाहेबांनी सांगितलं होतं, जोपर्यंत आपण या गोष्टीचा विचार करणार नाही, जनता विचार करणार नाही, तोपर्यंत यामध्ये काय बदल होणार नाही. आणि हेच कारण आहे की 75 वर्ष एकाच आश्वासन आहे, हेच 3 आश्वासन आहे, पाणी देतो, वीज देतो आणि चांगले रस्ते देतो. आहेत का हो चांगले रस्ते आपल्याकडं? मिळतात का चांगले रस्ते? वेळेवर पाणी आजही येत नाही.
आज ज्या आश्वासन आहे, हे तर राहिला केंद्राचा विषय आणि राज्याचा विषय. पहिला आश्वासन दिलं होतं, आश्वासन औसा विधानसभाचा सोडा, कासार शिरशीला सांगितलं गेलं होतं.
सचिन सर, आपला मोर्चा कोण्या संदर्भात आहे नेमका?
सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे, 2019मध्ये माननीय आमदार साहेब, माननीय आमदार औसाचे माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी काही आश्वासनं दिली होती जनतेला. ते आश्वासन असे होते, जे जे आश्वासन आज मोर्चामध्ये तुम्ही ऐकलेलेच आहेत, ते भरपूर काही यादी दिली होती, ती यादी आहे. ते या आश्वासनात ते विसर पडलाय. ते जो विसर पडलाय त्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी की त्यांनी ह्या भागामध्ये काय काय आश्वासन दिले, कोराळी भागाचा हा रस्ता असू द्या किंवा आमच्या काही ह्याचे कासार शिरशीला आम्हाला सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय इथं आणतो, हा हे आश्वासन जे दिले होते त्यांना जो विसर पडलाय ते त्यांच्या आठवण करून देण्यासाठी हा मोर्चा होता.
तुमची मागण्या काय काय नाही?
आमच्या मागण्या आहेत कोराळी रस्ता, जे जे त्यांनी ते आश्वासन दिलेत, पैलवान हरिश्चंद्र बिराजदार क्रीडा संकुल 100 दिवसामध्ये करतो हे बोलले होते, भूमिपूजन 100 दिवसामध्ये करू. आज भूमी कुठे हे माहीत नाही, 1000 दिवसाच्या वर.
दिलेले आश्वासन पूर्ण करा, दिलेले आश्वासन पूर्ण करा.
हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. परळी रस्ता, परळी रस्ता, परळी रस्ता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.